नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार अगदी तोंडात घालताच विरघळणारी, त्याचबरोबर अगदी चटाकेदार अशी ती म्हणजे सुरळीची वडी. सुरळीची वडी शिजवताना बऱ्याच जणांना काही ना काही प्रॉब्लेम येतो. तो प्रॉब्लेम येऊ नये म्हणून अगदी परफेक्ट रेसिपी तुम्हाला दिलेली आहे. प्रमाणही अगदी परफेक्ट आहे, म्हणजे कुठे काही चुकणार नाहीये. तर चला जास्त आणखीन काही न बोलता या रेसिपीला पटकन आपण सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर एखादं कोणताही वाडगं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये घ्यायचं 1 कप घ्यायचं बेसन. आता इथे मेजरिंग कप घेतले, तुम्ही कोणतेही वाटी घेऊ शकता. आता हे मात्र एवढंच करायचं, बेसन जेव्हा आपण घेतो तेव्हा मात्र नक्कीच चाळून घ्यायचं. चाळल्यामुळे काय होतं, हे आपलं जे मिश्रण जेव्हा आपण बनवतो त्यामध्ये कुठेही गुठळा राहत नाही. आणि त्याच बेसनच्या कपामध्ये आपण पूर्णपणे 1 कप घ्यायचे आपण दही. इथे मी दही घेतलंय. जर तुम्ही ताक घ्यायचं असेल तर काय होतं, कधी कधी काय होतं, आपण दही किती घ्यायचं, ताक जाडसर होतं, कधी पातळ होतं, तर त्यावेळी कुठेही चूक होता कामा नये. म्हणून अशा प्रकारे जर तुम्ही प्रमाण केलं तर तुम्हाला कुठेही काही चुकणार नाही. म्हणून अगदी 1 कप दही घ्यायचं आणि हिरवी मिरची आणि आल्याची अगदी पेस्ट अगदी बारीक करायची, जाडसर ठेवायची नाही. त्याचबरोबर हळद घालायची आणि त्यानंतर आपण घालणार आहोत जराशी हिंग. आता हे सगळं आपण जिन्नस घातल्यानंतर सगळं काही अगदी व्यवस्थितरित्या त्याला अगदी चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी चांगलं म्हणजे सगळं एकजीव झालं पाहिजे म्हणून व्यवस्थित आपण मिक्स करायचं. आणि इथे आपण बेसन चाळल्यामुळे इथे गुठळाही पडण्याची शक्यता होणार नाही. आता बघा, हे छान असं आपली एक झालेलं आहे मिश्रण. तर आता काय करायचं, पाणी किती घ्यायचं, तर त्या दह्याच्याच कपामध्ये आपण घ्यायचं 1 कप अगोदर पाणी घालायचं आणि पुन्हा कपामध्ये घातल्यानंतर आपण थोडंसं पुन्हा त्याला चाळून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे चाळल्यामुळे बघा कुठेही गुठळा पडत नाही, अगदी व्यवस्थित होतंय, म्हणजे काही प्रॉब्लेम होत नाही. आणि पुन्हा त्याच कपामध्ये आणखीन 1 कप घ्यायचं, म्हणजे आपण इथे कसं घेतलंय, 1 कप दही आणि 2 कप पाणी अशा प्रकारे घेतले. हवं असेल तुम्ही असं करू शकता किंवा 1 कप दही घेऊन 2 कप पाणी घेऊन त्याचा ताक बनवूनही घालू शकता, पण ते करण्यापेक्षा हे जास्त सोयीस्कर आहे. चवीपुरतं मीठ घालून सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचंय आणि आपण या मिश्रणाला अगदी अगोदर चाळून घ्यायचंय. कारण का, जेव्हा आपण ही हिरवी मिरची आल्याची आपण पेस्ट करतो तर करताना कधी कधी तळाला लागते आणि त्याचबरोबर आपण जेव्हा त्या वड्या पाडतो तेव्हाही ती लागते, म्हणून ते होऊ नये, मिश्रण अगदी चांगलं बनावं म्हणून याला अगदी सगळं चाळून घ्यायचं. काही होणार नाही की याच्यामुळे त्यांच्यात चव येत नाही असं काही नाही. हिरवी मिरची आल्याची चव मात्र त्याच्यामध्ये त्या पिठामध्ये नक्की उतरते. बघा आता हे मिश्रण अगदी छान असं आपलं झालेलं आहे. तर आता काय करायचं, एक पूर्व तयारी करायची आहे. सगळ्यात पूर्व तयारी म्हणजे ही अगोदरच तयारी करायची, ताटं वगैरे आपण काढून ठेवायची. तुमच्याकडे उलथाना असेल तर ते घ्यायचं किंवा माझ्याकडे ना इथे केकचा जो स्क्रॅपर असतो, ज्याप्रमाणे केक आपण चॉकलेट वगैरे काढतो ते आहे, ते घेतलं चालतं किंवा उलथानानेही सुद्धा होतं. आता इथे एखादं पातेलं ठेवायचं आणि त्याच्यामध्ये मिश्रण घालायचं. आता मात्र गॅस अगदी मंद ठेवा, अगदी मंद गॅसवरती चांगलं अगदी त्याला फक्त चाळत राहायचंय आणि काही नाही. बघा, करता करता थोड्या वेळानंतर अशा प्रकारे थोडंसं जाडसर होऊ लागतं. अशाच प्रकारे करायचं. आणि इथे तुम्हाला आपण हे मिश्रण झालंय हे सुद्धा कसं कळेल ते सुद्धा मी तुम्हाला अगदी परफेक्ट तुम्हाला सांगितलंय, तेही पाहायचंय. बघा, जरासं मिश्रण एखाद्या ताटावरती किंवा अशा प्रकारच्या प्लेटवरती उलट्या बाजूला असं लावायचं, एक सेकंड थांबायचं. थांबल्यानंतर अशा प्रकारे आपण जेव्हा बोटाने करतो तेव्हा हे अगदी व्यवस्थित मिश्रण निघायला लागलं आणि त्याच्या वड्या पडायला लागल्या म्हणजे समजायचं की आपलं हे मिश्रण अगदी बरोबर झालेलं आहे. आता ह्या चांगलं व्यवस्थित निघाल्यात म्हणजे आपली मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. तर आपण पटकन ते मिश्रण काढायचं. आता हे सरळ मी ताट केलं आणि त्याच्या आतमध्ये हे मिश्रण सगळं अशा प्रकारे या स्पॅच्युलाने सुद्धा व्यवस्थित लागतं, पण तरी मी थोडंसं स्पॅच्युलाने केल्यानंतर इथे जे आपल्याकडे स्क्रॅपर होतं ना, त्या स्क्रॅपरने थोडंसं त्याला अगदी अशा प्रकारे केलं. अशा प्रकारे करायचं आणि अशाच केल्यानंतर पूर्णपणे चांगलं अगदी व्यवस्थित पातळ असं आपण करायचं, जास्त पातळी नाही आणि जास्त जाड नाही, अशा प्रकारे करा. पण जास्त पण आपण बाहेर तुम्ही तर बघाल ना ते पातळच असतात त्यांच्या. अशा प्रकारे झालं. आता काय करायचं, तेच ताट आपण त्याला उलट करायचं, म्हणजे आपल्या एकाच ताटामध्ये आपण दोन वेळा आपण करू शकतो, कारण का त्यामुळे काही असं होणार नाही की ताटातनं ते पडणार नाही जोपर्यंत आपण त्याला काढत नाही. आता हे ताट उलट केलंय, आता पुन्हा याच्यावर ते मिश्रण घालायचं आणि त्याच पद्धतीने आपण पुन्हा त्या सगळं अगदी त्याला आपण लावून घ्यायचं. अशाच प्रकारे करायचं, फक्त एवढंच करायचं असतं. जेव्हा आपण हे मिश्रण रेडी होतं ना तेव्हा हे मात्र काम जरा झटपट करावं लागतं, कारण का ते लगेच आटून सुकं व्हायला लागतं. म्हणून तुमच्याकडे आणखीन कोण असेल दोन जर घरामधलं तर त्या मेंबरला सुद्धा लावा कामाला, म्हणजे पटकन तुमचं होईल. आता बघा हे थोडंसं झालंय, तर थंड झाल्यानंतर जरासं 1-2 सेकंडमध्ये थंड होतं. त्याच्या वड्या अशा प्रकारे सुरीने पडायच्या आणि नंतर बोटाने असं जरासं वरती करून आपण अशा मस्त अशा रोल वगैरे बघा किती छान अशा अळू सुरळीच्या वड्या आपल्या मस्त रेडी होतात. अशाच प्रकारे करा, अगदी खूप छानही लागतात आणि करायला जास्त त्रासही नाही, अगदी सोपी पद्धत आहे, जिन्नसही जास्त नाही, झटपटही बनतं. फक्त ते मिश्रण करायला मात्र आपल्याला थोडासा 15-20 मिनिटं जरूर नक्की लागतात. बघा सगळ्या मी सुरळीच्या वड्या अगदी काढून घेतलेल्या आहेत आणि त्याला आता आपण फोडणी देऊया. फोडणी पात्रामध्ये आपण तेल चांगलं गरम करायचं आहे, राई टाकायची, राई थोडीशी तडतडली की एक मोठा चमचा तीळ टाका. तीळ टाकले की त्याबरोबर कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि गॅस मात्र बंद करायची, कारण ती जी फोडणी ती करपता कामा नये. आणि नंतर शेवटी हिंग टाकला. आता ही सगळी फोडणी आपण ह्याच्यावरती टाकायची. अशा प्रकारे फोडणी टाकल्यानंतर त्या खमंग फोडणीने सुद्धा ती सुरळीची वडी अगदी छान मिळते. बाहेर तुम्ही जरी घ्यायला गेलात ना तर अगदी खूपच महाग पडते, म्हणून घरात केलेली वस्तू कधी अगदी सोपीही पडते, अगदी हायजेनिक पद्धतीने असते आणि खायला सुद्धा आपल्याला चांगली लागते आणि आपल्याला महागही पडत नाही. बघा सगळी अगदी फोडणी त्याच्यावर त्या सुरळीच्या वडीवरती टाकलेली आहे. मस्त आपल्या सुरळीच्या वड्या अगदी छान अशा रेडी झालेल्या आहेत. त्याच्यावरती थोडंसं खोबरं टाकायचं आहे आणि ही अशा प्रकारची नक्की करूनही पाहायची. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे.
जर आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.